त्याच्यामुळे आम्ही तिथं जाणार त्यांच्याशी वाढू जायचं राऊत वेगळं आपल्याला वेगळं सरकारला दिलं काय करत पडणार देऊ देणार तर माझी विनंती आहे की आता तुम्ही विश्वास ठेवला तसेच पाहावं इथून पुढे विश्वास ठेवा सगळ्यात महत्वाची एक विनंती करतो जरूर सोशल मीडिया महत्वाची नाही म्हणता येत नाही आजच्या काळामध्ये भाऊ आलेले हे बिचारे दाखवतात मुलं भास त्याच्या काही अडचणी असतील वर्षाच्या काही अडचणी असतील ते सगळं दाखवत नाही तुमच्या हातात मोबाईल आहे मी आता कधीतरी मोबाईल पण पाहायला मिळत मी जास्त वेळ पाहिला नाही पण वाढदिवसा गुड मॉर्निंग गुड नाईट इकडचं तिकडच नका करून दिवस महिना दोन महिने चार महिने काय भरक पडणार आहे ते भरक पडणार आहे का आपल्याला त्याच्यामुळे सोशल मीडियाचा वापर तुम्हाला जर पडत असेल की दीपक कोराडे चांगल्या पद्धतीने लढतो हा आता शेवटचा झाला पाहिजे या दृष्टीने आपण बोललं पाहिजे या ठिकाणी आमचे जे तरुण बांधव आत्महत्या करतात त्यांना तरुणांना सगळ्या जनते लढून आणि मरून लढायला जिंकता येत नाही लढून लढायला आपल्याला जिंकता येत लढून आपण जाणं गरजेचं आहे पर्याय मानवाचा विषय की मुंबईचा शंभर टक्के जाऊ मुंबईला <णवाग>। जाऊन या जा सगळ्यांना जे सांगितलं तयारी नुसतं युद्धाचा आहे ते चालले तलवारी कुठे काही तलवारी धारी लावली नाहीत काही तलवारी कुठे ठेवल्या पडलत माहीत नाही तयारी करून प्लॅनिंग करून मुंबई जाऊन पुढे म्हणले काही मुंबईच्या पुढं मला अपेक्षा आहे आता फडणवीस फडणवीसने शब्द केलेलं पालन करीत आम्ही धाक निर्माण केला तर आम्ही तितका धार निर्माण करू मी सगळ्याच्या सूचनेचं पालन करतो तुम्ही जे म्हणले खरं आहे कामाचे दिवस शेतकरी आगोदर परेशान आहे अतिवृष्टीनं हाल झालेले आणि आपण दोन चार दिवस थांबू ते माझे फायद्याचं आहे कारण माझा आराम होईल तब्येत व्यवस्थित होईल दिवाळीपर्यंत थांबू धरण्याच्या काळात सरकारसोबत आपण चर्चा करता ठरलेलं आहे सर डायलॉग करतो आणखी ते काय नियोजन सगळ्यात आता या तुमच्या सगळ्यांच्या सूचना काकावर घेऊन सगळ्यांची परत ते चाललेले दारात आमचे लोक आहेत मी प्रामाणिकपणे नम्रपणे सांगतो मी साडेतीनशे जातींच्या ओबीसीसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे मी हिंदू मुस्लिम बौद्ध शिख या गोष्टी न मानणारा आहे माणूस मानणारा आहे त्याच्यामुळे आम्ही पश्चिम महाराष्ट्र विदर्भ आज गरज नाही सगळ्या महाराष्ट्राला धनगरी आहे त्याच्यामुळे मी ना आमचा प्रश्न सुटला तरी आणि नाही सुटला तरी आम्ही दिल्लीत जाणार आहे तर त्याच्या आज प्रश्न सगळ्या महाराष्ट्रातले नेते आलेले नाही त्याच्याशी चर्चा करू आम्ही सगळ्याला एकत्र आले जर होणार नाही सगळे एकत्र येऊ अनेक सरांनी जो मुद्दा सांगा मला प्रचंड खेद आहे या गोष्टीचा पहिल्या दिवशी उपोषण सुरू करायच्या अगोदर माझ्याकडून प्रश्न आला होता म्हणजे आम्ही साडेतीनशे जातीसाठी ओबीसी म्हणून फांडलो आणि स्वतःमध्ये सगळा करून हे अत्यंत निर्दकृत आहे आणि समाजाचं करणार वाटोळा त्याच्यामुळे तुम्ही कधी ऐकलं मला कोण ऐकलं तुम्ही हे देखाने मला आज आपलं थेटर काला मारा मी फाकीवरती सांगतो मला ओळकर कोणत्या शाखेत आईल्यामुळे ओळखकर कोणत्या शाखेने यशमंतरा ओळकर कोणत्या शाखेते बरं पैकी बसलेला कोण यायला मारत नाही हे विषय थोडेसे आपण मला वाटतं एखादा आहे त्याला शांततेला हात जोडून पाया भरून समजून सांगा की बाबा रे हे लोक इतकं युनी पण इथलं नाही म्हणजे हे पहिल्यांदा कुठं त्याच्यामुळे हे आपण टाळलं पाहिजे आपण दिवाळीच्या या आठ दहा आपण असेल त्याच्यामध्ये प्लॅनिंग करून राज्यभर दौरे करून हे करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण एक सेपरेट म्हणजे संपर्क करून कमिटी तयार करू तालुक्याच्या कमिटी तयार करून त्या जिल्ह्याचे लोक ज्या पद्धतीनं म्हणतील मी भेटतो म्हणून मला त्याच्या आठवले पण नांदेड करत यशपाल लिंकेसरी म्हणून हे नाही जे लोक इथ आले नाही त्यांनाही विश्वासात विचारात घेऊ हे सगळे मिळून जे ठरवतील आता मिळते समजा हे दादा आहे आपण काय हे चार पाच लोक आले म्हणून नाही आपण सगळे चर्चा करू हे सगळे जे ठरवतील त्या पद्धतीत तिथं फिरू आपण राज्यभर फिरू प्रत्येक बांधवाचे आभार मानत त्यांना जागृती तयार करत त्यांच्यामध्ये ऊर्जा तयार करत लढाईचे दिशे आपण ठरवू हे सगळं करत असताना परत एक विनंती करू आक्रमकता आपल्यामध्ये प्रचंड आहे पण आपल्याला आक्रमक केलं जायचं नाही रस्त्यावर मी दोन ऑक्टोबरला आपण मी म्हणलं की हा लढा आजपासून सुरू होतो गांधीजीच्या मार्गात त्याच्यामुळे ज्या दिवशी मी पोलीस खात्यात काम केलेलं आहे तुम्ही एक वर्षभर आंदोलन करू शकता आमच्यामध्ये मार्गात जाऊ शांत इतकी क्रांती होती की दुसरीकडे होत नाही म्हणून आपण शांततेने या ठिकाणी जाऊ या ठिकाणी बळविस्ताना त्यांच्या वेळ झाली होती सूचना आलेली आहे आम्ही त्याच्यावर काम करतो फडणवीस साहेब आम्ही जाणार आहे कोणताही माहीत नाही ठरवून माझं वाक्य क्लिअर आहे माझा कुणालाही विरोध नाही माझ कुणाविषयी निगेटिव्ह मत नाही पण मी वैयक्तिक कुठल्याही कमिटीच्या विरोधात आहे मी वैयक्तिक कुठल्याही आयोगाच्या विरोधात आहे मी वैयक्तिक कोर्ट नाही करतो कोर्टात जायचा आयोगात जायचं आमचा प्रश्न नाही आमचा प्रश्न लक्षात पण या सरकारला आराम मोडी केली आतापर्यंत म्हणून नाईला जण आम्हाला कोर्टात जावं लागतो आता बाईला जण आम्ही कोर्टात गेलो म्हणून कोर्टात आम्हाला ती होईल त्याला आमच्या शुभेच्छा आम्ही सोबत काही अर्ज नाही जो ज्या पद्धतीनं समाजाची लढाई त्याच्यासोबत आम्ही पण माझा नारा स्पष्ट आहे छत्तीस नोंबरला आम्ही आहे देवेंद्र फडणवीस तुम्ही सांगितलं तुमच्या अगोदर छप्पन त्याच्या अगोदर आनंद यायला दिला हा शब्द पाळा हे वाक्य बोलता तुम्ही सगळे बरं नाही शब्द पाळला तर काय वाक्य बोलावं लागलं दुसरं वाक्य बोलावं लागलं देवेंद्र फडणवीस तुम्ही हे सांगा लागेल तुम्हाला किती लागले मला माहित नाही पण माझं सगळे आता मला बनच्या दिवस हे सगळे तिथे माझ्या मी प्रत्येकाला दोन घास खा सगळे आता निर्भाव नाही आणि मी तुमच्या जवळ दोन घास खाणार आहे त्याच्यामुळं